A very good morning, my dear students. Myself Mahesh welcomes you in our video class. See, it has been 4 days. We have been talking about the news analysis. We have discussed A, B, C, the three news articles. Those were some were reliable, some were scientific, some were regarding politics, some were regarding Bollywood. And now come to the last news, that is quick cure for all ailments. Quick cure for all ailments म्हणजेच काय आहे, तर प्रत्येक आजारासाठी उपलब्ध असं असणारं औषध किंवा लगेच उपचार केले जातात किंवा लगेच उपचार होतील किंवा माणसाला बरं करणारं, माणसाला रोगातून मुक्त करणारं असं हे औषध आहे. ठीक आहे. मग नेमकी काय न्यूज आहे? Let's see. Staff reporter Kavathe, बरोबर. Hundreds of people stock every hours at Ralewadi. काय हे तुमच्यासमोर जे गाव दिसतंय हे कोणतं आहे? तर राळेवाडी नावाचं हे गाव आहे. A tiny settlement near Ambegaon. आंबेगावजवळ काय आहे? एक टायनी सेटलमेंट आहे. सेटलमेंट म्हणजे बाळांनो, तर इथं गाव वसलेलं आहे. The people are being settled over there. आणि राळेवाडीमध्ये काय होते बघा. They wait a long winding queues in the hot sun to get a special powder from a Miri Baba who claims that it cures all sort of diseases. हा काय म्हणतोय हा बघा, this is the picture of Miri Baba. हा मिरी बाबा काय म्हणतोय, तर माझ्याकडं अशी पावडर आहे बघा, ही जी तुमच्याजवळ पावडर दिसते, ही पावडर घेतल्यानं तुमचे सगळे आजार बरे होणार आहेत. काय होणार आहेत? सगळे आजार तुमचे इथं बरे होणार आहेत. म्हणजे तुम्हाला एखादा रोग असेल, एखादा ताप असेल, सर्दी असेल, कॅन्सर असेल, हृदयरोग असेल, इवन ब्रेन हॅमरेज असेल, सगळे सगळे आजार काय होणार आहेत? ह्या मिरी बाबाची पावडर घेतल्यामुळं नक्कीच तुम्ही यातून बरे होणार आहात. Definitely you will be cured, you will sorted out, you will be save your life. Okay, your life will be saved from just because of this powder. असं कुणाचं मत आहे? ह्या मिरी बाबाचं मत आहे. According to him, he has developed this powder from a special herb in Himalayas. हा मिरी बाबा काय म्हणते बघा, ही जी पावडर मिळाली, ही पावडर त्यानं कुठून आणलेली आहे? तर हिमालयातून आणलेली आहे. हिमालयातून एका वनस्पतीपासून त्यानं ही पावडर बनवलेली आहे. पण unwilling to give the exact name and source of the herb, he only says that it was revealed to him. काय म्हणतो तो? त्याच्याकडे हे जी पावडर आहे तो कोणत्या वनस्पतीपासून बनवतोय, नेमकं त्या वनस्पतीचं नाव काय आहे, हे नाव मात्र त्यानं कुणालाही सांगितलेलं नाही. He doesn't declare the name of that herb. Okay, herb म्हणजे वनस्पती. मग हे वनस्पतीचं नाव त्यानं मात्र सांगितलं आहे. He offers it at ₹25 per packet. मग 25 रुपयाला एक पॅकेट अशी ही पावडर तो विकतोय. Each packet is specially blessed by him. Some of his followers claim. बघा, each packet is specially blessed by him. हा काय म्हणतोय? प्रत्येक पॉकेट जे आहे ते पॉकेट काय स्पेशली बेस आहे, ब्लेस्ड आहे. म्हणजे त्या पावडरवरती त्यांना काहीतरी प्रक्रिया केली असेल किंवा आपण असं म्हणूया त्या मिरी बाबाचे आशीर्वाद आहेत, मिरी बाबाने ह्या पावडरवर फुंकर मारलेली आहे असं आपण म्हणू शकतो. You can call it. आणि इवन ही पावडर घेतल्यामुळं काय होणार आहे? तुमचे आजार सगळे इथं बरे होणार आहेत असं म्हणतायत. इवन थाउजंड्स ऑफ पीपल किंवा some of his followers claim that they have seen him curing thousands of people with his powder. आता फॉलोअर्स म्हणजे त्याचे अनुयायी, इथं तुम्हाला त्याच्यासमोर बसलेले दिसतील बघा. मग हे अनुयायी काय म्हणतात, तर कितीतरी हजार लोक आहेत, कितीतरी हजार लोकांना ह्या मिरीबाबानं बरं केलं. मिरीबाबाकडे जी पावडर आहे ती पावडर त्यानं रोग्यांना दिलेली आहे आणि त्या रोगातून, त्या आजारातून ते पूर्णपणे बरे झालेले आहेत असं कोण म्हणतायत? त्याचे फॉलोअर्स म्हणतात. तर मग आता बघूया नेमके गावातले डॉक्टर काय म्हणतायत. Doctor Karnik Ambegaon of City Hospital says. Civil हॉस्पिटलमध्ये कोण आहेत? डॉक्टर कर्णिक म्हणून तिथं काम करतायत सरकारी दवाखान्यात. ते काय म्हणतात? He says that the number of patients in the hospital has in fact increased in the last few weeks. ज्यावेळी मिरी बाबा हा आलाय, मिरी बाबा आल्यापासून गावातलं जे सरकारी हॉस्पिटल आहे त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंटची संख्या खूप वाढलेली आहे. The patients have been increased. तर अशी ही न्यूज आहे. आता ना आता न्यूज काय सांगते बघा. मिरी बाबानं एक पावडर आहे त्याच्याकडं आणि त्याचा असा दावा आहे की ही पावडर घेतल्यामुळं तुमचे सगळे आजार बरे होणार आहेत. म्हणजे डॉक्टरकडे जायचंच नाही. Without going to the doctor, your ailments, ailments म्हणजे आजार, रोग, ailments can be cured without going to the doctor, he says. But it is not possible. This news cannot be proved or cannot be proven. So we may call this is a fraud news. He news काय आहे? It is just a fraud news. Fraud म्हणजे चुकीचे आहे, खोटेपण आहे. भोंदू बाबा आहे तो, लोकांना फसवतोय. अशी कोणती पावडर आहे का, 25 रुपयाची पावडर घेतला आणि तुमचा हृदयरोग बरा झाला, असं होणार आहे का? जर असं झालं असतं तर एवढे मोठे दवाखाने झाले नसते, डॉक्टरला शिकावं लागलं नसतं, एवढ्या डिग्र्या घ्याव्या लागल्या नसत्या, त्यांच्या डिग्रीचा काहीच उपयोग इथं झाला नसता. म्हणजेच हा जो साधू बाबा आहे, मिरी बाबा आहे, मिरी बाबा कोण आहे? एक भोंदू बाबा आहे, फ्रॉड आहे, फसवेगिरी करणारा आहे. आणि म्हणून ही जी न्यूज आहे, quick cure for all ailments, it is just a fraud news. Okay, now guess the meaning of flock and flowers and settlements. आता बघा, फ्लॉक म्हणजे काय? तर पक्ष्यांचा थवा आपण म्हणूया त्याला. It is the group of the birds. म्हणजेच पण इथं काय अशा आहे, लोकांच्या माणसांच्या रांगाच्या रांगा इथं लागलेल्या आहेत, बरोबर, फ्लॉक. त्यानंतर फॉलोअर्स. इथं बघा, इथं त्या सगळ्या बदकांची आई इथं समोर आहे, पुढं चाललेली आहे आणि तिच्या मागं कोण आहे? तिची पिल्ली पिल्ली आहेत, चालत चाललेले आहेत ते, बरोबर. पिल्ली तिला फॉलो करतायत, म्हणजे इथं अनुयायी असं आपण, फॉलोअर्स मीन्स अनुयायी. त्यानंतर सेटलमेंट. इथं बघा, इथं एक शहर वसवलेलं आहे. शहर वसवलेलं असणं किंवा वसणे आपण त्याला म्हणूया. All the people came from all the backgrounds and they settle at one place and the place is called by their name, just like Ralewadi, that is a settlement. कुठून तरी सपोज फॉर एक्झाम्पल काय झालं असेल, धरण बांधलेलं आहे. धरण बांधल्यामुळं काय होतं, काही गावं इथं उद्ध्वस्त होतात. मग ही उद्ध्वस्त झालेली जी गावं आहेत, ह्या गावातल्या लोकांचं पुनरुज्जीवन किंवा त्यांना पुनर्प्रस्थापित करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इथं येतात आणि आल्यानंतर ते पुन्हा तिथं सेटल होतात. मग ते जुनं गाव जे होतं ते जुनं गाव सोडून नवीन गावात नवीन ठिकाणी आलेले आहेत आणि तेच नाव त्यांना तिथं मिळालेलं असतं. That is a settlement. आता मग बघा, Why is there a question mark in the heading? Question mark का आहे? Quick cure ailments for all ailments, question mark, प्रश्नचिन्ह काय सांगतं? संदिग्धता. The news is indicates a doubt whether the news is really reliable or not. He news खरी आहे की खोटी आहे, सत्य आहे का खोटी आहे, हे इथं सांगण्यासाठी काय केलेलं आहे, समजण्यासाठी लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह इथं निर्माण होण्यासाठी काय आहे, हे प्रश्नचिन्ह इथं लिहिलेलं असलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर which part of the news is reliable? ही जर न्यूज पाहिली तर ह्या न्यूजमधला कोणता पार्ट रिलायबल आहे, असा कोणता एखादा घटक आहे की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, बघा कोणता, आणि which part is not reliable. News that the people are going to the Ralewadi near Ambegaon is reliable. याच्यात आपण काय म्हणू शकतो, तर हे जे लोक आहेत आंबेगावकडं जे राळेवाडी आहे त्या राळेवाडीकडं हे सगळे लोक चाललेले आहेत. सगळ्या लोकांचा फ्लॉकच्या फ्लॉक, थवाच्या थवा इथं चाललेला आहे, हे आपण मान्य करू शकतो, बरोबर. इवन पावडर ती 25 रुपयाला आहे, भलं त्याच्यामध्ये काय असेल काय नसेल it doesn't matter, but the powder can cure all sort of disease is not reliable. पण ही जी पावडर आहे ही पावडर घेतल्यामुळं तुमचं सगळे आजार इथे बरे होतात, हे मात्र चुकीचं आहे. याच्यावरती मात्र काय होत नाही, आपला विश्वास बसत नाही. इथं बघा हे सगळे आजार इथं काय होत नाहीत, इथं बरे होत नाहीत. So reliable and this is a fact. Mug but there is a doubt about the merits of the powder. पण ही जी आहे ही पावडर जर आपण बघितली, पावडरवरती मात्र डाऊट आहे. लोकांच्या मनात असेल, रिपोर्टरच्या मनात असेल, डॉक्टरच्या मनात मात्र इथं डाऊट आहे. त्यानंतर will Miri Baba and his followers like the news? जर आता ही जी न्यूज मिरी बाबाला आवडेल का? Yes, they will like it, because due to the news coming in papers, it will be the news coming in papers, what will happen? It will give publicity and more and more people will know about it and more and more people will come to him. आता ही न्यूज बघा, हे तर न्यूज जर वाचली तर काय होणार आहेत, भरपूर लोक इथं काय येणार आहेत, इथं सभेला येतील, येऊन लोक त्या मिरी बाबाकडे येतील, ती पावडर घेऊन जातील, असं सुद्धा होऊ शकतं. किंवा मिरी बाबाला सुद्धा आवडेल की माझे फॉलोअर्स वाढतील असं म्हणू शकेल.
असं हे हा एक भाग आहे. पण it depends upon the people whether they have to put faith in the powder or not. ती पावडर घ्यावी का ना घ्यावी हा लोकांचा विश्वास आहे, बरोबर? लोकांचा विचार आहे, त्यांनी ठरवावं की आपण कितपत घ्यावं. ही न्यूज न्यूज दिल्यामुळं मात्र काय होणार आहे? मिरी बाबाला प्रसिद्धी मिळणार आहे. मिरी बाबाकडे लोक जास्तीत जास्त येणार आहेत हे मात्र नक्की आहेत. पण ती पावडर खरी आहे का खोटी आहे हे मात्र आपण काय करा, क्लिनिकली प्रूव्ह झालं पाहिजे, तरच याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवावा. मग what should you do when you fall ill? मग जर तुम्ही आजारी पडला, पुढचा क्वेश्चन बघा काय विचारतो आपल्याला हा, जर तुम्ही आजारी पडला तर तुम्ही काय कराल? मिरी बाबाकडे जाणार का डॉक्टरकडे जाणार? When we fall ill we should go to the doctor and get treated. ज्यावेळी आपण आजारी पडू त्यावेळी आपण कुठे गेले पाहिजेत? डॉक्टरकडे गेलं पाहिजेत. We must go to the doctor and get the treatment whatever is necessary. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीनं आपण the last news item होता तो पाहिला. इथं शेवटचा क्वेश्चन आहे that Miri Baba's powder cannot cure diseases. मग ही न्यूज वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं मिरी बाबा हा काय आहे, चक्क एक भोंदू बाबा आहे, फसवेगिरी करतोय आणि फसवेगिरी करत असताना त्यानं लोकांना फसवलेलं आहे, लोकांची मनपरावरती त्यानं केलेत. आणि त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, write the story about it in short in your mother tongue. मराठीमध्ये ही सगळी स्टोरी तुम्ही लिहायची आहे, लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आज आपण इथं थांबतोय. उद्या आपण काय करूया, पुन्हा एक पुढचा lesson, that is please don't read this poem. ही कविता आहे, अतिशय सुंदर कविता आहे, ती कविता आपण पाहणार आहोत. Till then enjoy yourself. Thank you.